मी भीमराव शंकर पवार, घोडेगाव इथं राहतो, नेवासा तालुक्यामध्ये. मला लेवर झालं होतं, लेवर म्हणजे पाऊस झाला होता, काही दुसरे अजून आजार होते, साखर वाढले होते, असं झालं होतं, कावळी झाली होती.
हं.
मग आम्ही आम्हाला द दवाखान्यात पाठवलं होतं ना नगरला इळस घाटमध्ये विखे पाटलाच्या दवाखान्यात. तिथं तिथं पण रिपोर्ट बिपोर्ट काढले, हे केलं, सारं केलं, पण तिथं काही विलाज झाला नाही.
हं. हं.
त्यांनी आनंद ऋषीला पाठवलं.
हं.
आनंद ऋषीला बी नेलं, आनंद ऋषीला गेलो, ते तिथं रिपोर्ट बिपोर्ट दाखवले, हे केलं. त्यांनी जेवढे मागितले तेवढे पैसे द्यायला तयार होतो, पण तरी पण तिथं काही विलाज झाला नाही. तिथून पण माघारी पाठवून दिलं. म्हणे घरी न्या, हे पेशंट काही जगणार नाही, हे पेशंट असं मरणार आहे. ते पा तुमचे पाहुणे रावळे बोलवा, त्यांना काहीतरी चांगलं खाऊ खाऊ घाला, त्यांची सेवा करा, ते दोन चार दिवसांनी मरणार आहे म्हणे.
हं.
मग आम्हाला मला घरी आणलं. घरी घरी आणल्याच्या नंतर इथं आम्हाला ठेपा लागला एक औषधाचा, लवगाव म नवगावमध्ये ठेपा लागला आम्हाला एक डॉक्टरचा, आयुर्वेदिक औषध देतात म्हणून.
हं, हं.
मग तिथं आणलं मला आणि तिथून मग औषधं चालू केले. तर पहिलेच औषधामध्ये मला फरक झाला. तर आजपर्यंत मी एकदम क्लिअर झालो. काही तसं
पहिले म्हणजे किती दिवसाचं औषध घेतलं होतं?
औषध पंधरा पंधरा दिवसाचे ते दोन तीन टप्पे केलेत आम्ही औषधाचे.
हं, हं.
मग तिथून ते पहिल्या पहिल्या दिवसापासूनच फरक झाला. काही असं दुखण्याचं याचं काही जाणवलं नाही. तर आजपर्यंत फार मी क्लिअर झालो तिथून, त्या नवगावमधून, त्या डॉक्टरपासून.
हं. हं. बरं, तर पहिले तुम्ही जेव्हा आले होते, तर तेव्हा चेहऱ्यावर आणि पोटावर किती सूज होती?
पोटावर मग सूज होती, म्हणजे ते काय बोलताच येत नव्हतं मला, इतकी सूज होती, इतकं पोटात दुखत होतं, लय पोटात दुखत होतं.
हं. हं. लिव्हर पूर्ण खराब झालं होतं का?
लिव्हर पूर्ण खराब झालं होतं, त्याच्यात पाऊ झाला होता एकदम.
सूज झालं होतं का?
हा, परत दुसरे दुखणे वाढलेले होते, साखर वाढलेली होती, आणखीन काय काय कावळी नेन बरेचसे आजार होते त्याच्यात.
बरं, बरं. हं. आता काही त्रास वाटतंय का?
आता काहीच त्रास वाटत नाही,
आता च- जेवण-बिवण व्यवस्थित जातंय?
एकदम व्यवस्थित जाते जेवण बिवण, काही त्रास नाही, काहीच नाही, काहीच नाही आता, एकदम क्लिअर झालो आता.
आता काही त्रास नाही? पोट पोटामध्ये त्याच्यामध्ये कुठलं? बरं, बरं. ओके. ओके.